श्री स्वामी समर्थ. मी अर्चना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. तर नित्यसेवेमध्ये आपण हा गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नक्कीच ॲड करू शकतो. दररोज याची उपासना करू शकतो आपण. जो मोठा प गुरुचरित्र ग्रंथ असतो तो खूप अतिशय असा पवित्र ग्रंथ आहे. तर आपल्या मनामध्ये कुठंतरी कुणाबद्दल तरी द्वेष किंवा राग काहीतरी अशा गोष्टी येऊन जातात, त्यामुळे आपण त्या ग्रंथाला पण असं रोजच्या रोज नाही हे करू शकत, त्याला स्पर्श नाही करू शकत. तर त्यासाठी हा छोटासा ग्रंथ चौदावा अध्याय हा गुरुचरित्रातला आहे. तर याचे हा वाचल्याने काय होऊ शकतं किंवा त्याचे काय फायदे आहेत तर त्या मी थोडं सांगते थोडक्यात. संकटाचे, हितशत्रूचे व अडचणीचे निवारण होऊन वैराग्य, यश, ऐश्वर, सुख समृद्धी व सर्व इष्टकामनापूर्तीसाठी अत्यंत प्रभावी अशी ही दत्तोपासना आहे. तर हा चौदावा अध्याय आपण आपल्या रोजच्या, जसं की आपण गुरु स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय वाच वाचतो नित्यसेवेमध्ये, त्याचप्रमाणे हा चौदावा अध्याय आपण वाचू शकतो किंवा वाचायला पाहिजे. उपासनेचा इथं संकल्प दिलेला आहे. कोण तुम्हाला जर हे संपल संकल्पयुक्त जर हा ह्या अध्यायाचं वाचन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. एक महिना किंवा तीन महिने, एकवीस दिवस अशा पद्धतीने जर तुमची काही इच्छा असेल आणि तुम्हाला ती पूर्णत्वास न्यायची असेल तर नक्कीच हा ग्रंथ अध्याय तुम्हाला चांगले फळ देऊ शकतो. याचे चांगले तुम्हाला फायदे होऊ शकतात, तुम्हाला याचे चांगले अनुभव येतील. तर बघा, श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धाशी कौतुका, प्रश्न करी अति विशेखा, एकचित्ते परियसा. जय जयाजी योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील कथा विस्तारा, ज्ञान होय आम्हाशी ऐसी. उदारव्यथेच्या ब्राह्मणाशी प्रसन्न झाले श्री गुरु कृपेशी, पुढे कथा कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. एकूण शिष्याचे वचन संतोष सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनू जाण, सांगता झाला विस्तारुणी. एका शिष्या शिरोमणी शिष भिक्षा केली त्याचे भुवनी. तयावरी संतोषणी प्रसन्न झाले परियसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणे द्विजवर, पूजा केली विचित्र म्हणून आनंदे परियसा. तया सायदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त व्हावे वंशवंशी माझी प्रीती तुझवरी. एकोणी श्री गुरुचे वचन साय सायदेव नमन करून माथा चरणी ठेवून.
नमिता झाला पुनः पुन्हा. जय जयाजी सद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू. अविद्या माये दिसशी निरू नरू. वेदा अगोचरू तुझा महिमा विश्वव्यापक तूचि होशी. ब्रह्मा विष्णू ओमकेशी धरिले स्वरूप तू मानवाशी. भक्तजन तारावया तव महिमा वर्णवयाशी. शक्ती कैसी आम्हासी मागणे एक तुम्हासी. कृपा करणे गुरुमूर्ती माझे वंश परंपरी. भक्ती द्यावी निर्धारी इह सौख्य पुत्रपौत्री. अंती द्यावी सद्गती ऐशी विनंती करुणी. पुनरपि विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वारी यवनी. महाक्रूर अस असे तो प्रतिसंवत्सरी ब्राह्मणांसी. घात करीतो जो बहुवंशी याची कारणे आम्हाशी बोलावीतसे परियेसा. जाता तयाजवळी आपण निश्चयी घेईल माझा प्राण. भेटी झाली तुमची म्हणून मरण कैसे आम आम्हासी. संतोषणी श्री गुरुमूर्ती अभय देती तयाप्रती. विप्रमस्तकी हस्त ठेविती चिंता न करा करी म्हणूनिया. भय सोडून त्वा जावे क्रूर यवनाते भेटावे. संतोषणी प्रिय भावे पुनरपी. पाठविल आम्हाप्रती जोवरी परतोनी तू येसी. असो आम्ही भर भरवसी तू आलिया संतोषी. जाऊ मग येथोनिया निज भक्त आमुचा तूची होसी. परंपरी वंशोवंशी अखिलाभीष्ट तू पावशी. वाढे संतती तुझी बहुत तुझी वंश परंपरी. सुखे नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तुझे घरी. निरोगी शतायु नांदाल ऐसा वर लाधोन निघे सायदेव ब्राह्मण. जेथे होता तो यवन गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यम देखा यवन दुष्ट परियेसा. ब्राह्मणाते पाहता कैसा ज्वालामुख झाला होता झाला. विन्मुख विन्मुख होऊन गृहात गेला यवन कोपात. विप्र झाला भयचकित मनी श्रीगुरु ध्यास ध्यातसे. कोप आलिया ओळंबयाशी केवी स्पर्शे अग्निशी. श्रीगुरु कृपा असे जयाशी काय करील यवन दुष्ट. गरुडाचिया पिलियासी सर्प कैसा डंसी तैसी त्या ब्राह्मणाशी. असे कृपा श्रीगुरूची का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा ज्याशी कलिकालाचे भय नाही. ज्याचे ज्याचे हृदय गुरुस्मरण भय कैसे तया दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करील. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐशिया परी तो यवन गृही निघाला भ्रमे करुण. दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही त्यासी. हृदय ज्वाळा होऊनी त्यासी.
जाग्रत होऊनी परियेसी. प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तये वेळी. स्मरण नसे काही मने शस्त्र मारितो घाई. छेदन करितो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण झाले तया वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूच माझा. तू ते पाचारिले तेथे कवणी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देत तये वेळी. संतोषुनी द्विजवर आला ग्रामी सत्वर गंगातीरी. जाय लवकर श्रीगुरूचे दर्शनासी. देखुनिया श्रीगुरूशी नमन करी भावेशी स्तोत्र करी बहुअशी. सांगे वृत्तांत अत्यंत संतोषून श्रीगुरुमूर्ती. तया द्विज आश्वासिती दक्षिणे दिशे जाऊ म्हणती. स्नान तीर्थयात्रेशी ऐकुनी श्रीगुरूचे वचन विनवितसे करजोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईल समागमे. तुमचे चरणाविणे देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तूचि देवा कृपासिंधू. उद्धाराया संगराशी गंगा आली भूमीशी. तैसा स्वामी आम्हाशी दर्शने उद्धार आपुल्या. भक्तवात्सल्य तुझी ख्याती आम्हा सांडणे काय नीती. सेवेची येऊ हे निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्रीगुरूशी विनवी विप्र भावेशी. संतोषुनी विनयेशी श्रीगुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे ग्रामासमीप समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात तुम्ही आम्हा भेटावे. न करी चिंता असा सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवी मस्तकी भाक देती तये वेळी ऐसे परी सांगोनी. श्री गुरु निघाले तेथोनी जेथे असे आरोग्य भवानी. वैजनाथ महाक्षेत्र ते समस्त शिष्यासमवेत श्री गुरु आले तीर्थ पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुरु गुप्त रूपे. नामधारक विनवी सिद्धासी कारण काय गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवशी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदन सांगे गुरुचरित्र वर्णन. सिद्धमुखी विस्तारून सांगे नामधारकाशी. पुढील कथेचा विस्तार सांगतसे अपरंपार. मन करून एकाग्र ऐका श्रोते सकळीक. वास सरस्वतीचे तीरी सायदेव साचारी. तया गुरुदेव निर्धारी वस्त्रे भूषणे दिदली. गुरुचरित्रामृत सायदेव आख्यान येथ.
यवन भये रक्षित थोर भाग्य तयाचे. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती त्योपाख्याने दुष्ट यवन शासन नाम चतुर्थ चतुर्दशो अध्याय. नाम चतुर्दशो अध्याय श्री गुरु दत्तात्रेया समर्पितमस्तु. तर असा हा छोटासा चौदावा अध्याय आहे आपला. तर याचे खूप चांगले अनुभव येतात आणि हा आपण नित्यसेवेमध्ये दररोज याचं आपण वाचन करू शकतो. यासाठी कुठलेही नियम नाही आहेत, अटी नाही आहेत, फक्त आपल्याला याचं वाचन करायचं आणि याचे आपल्याला खूप चांगले अनुभव येणार आहेत. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.